हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
ताई, पहिल्यांदा तर तुम्हाला सॉरी बोलते. लास्ट टाइम मी तुमचा टाइम वेस्ट घालवलेला. तुमच्या लक्षात पण नसेल, पण मी सॉरी बोलते मनापासून तुम्हाला.
अच्छा, हां. हां, हां. हां, बोला कुठून बोलताय तुम्ही?
आणि आता अ ठाण्यावरून बोलते मी.
अच्छा, अच्छा.
पण खूप अनुभव आले, पण मी शेअरच नव्हते केले.
हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
आता एक एक करून थोड्या थोड्या दिवसात करत जाईन.
बरं, बरं. हां, हां, हां.
हं, हं. कशा आहेत तुम्ही?
मस्त. तुम्ही कशा आहेत ताई?
मस्त.
<chuckles> चालू असतं.
पहिल्यांदा तर म्हणजे ते अ, माझ्या बहिणीचा अनुभव शेअर करते मी.
हां, हां.
करू ना सुरुवात?
करा ना, करा ना.
हं, हं.
नाव सांगायचं असेल तर सांगा.
माझ्या नाही नाही, नाव नाही सांगत.
हां.
हं. पण माझ्या बहिणीचा म्हणजे मिस्टरांचे थोडे वाद चालू होते.
अच्छा, अच्छा.
तर हा, तर ती इकडे आली आपल्या घरी, राहिली थोडे दिवस असं.
हां. हं.
तर आम्ही मठात म्हणजे अशी तो जायचो आधी, पण हे करायचो का बाबा नाही, पाया पडून यायचं.
हं. हं. हां, हां.
किती जणांनी सांगितलं तरी आम्ही काय कधी गेलो नाही आतमध्ये. म्हणजे मठात जायचं, पाया पडायचं स्वामींच्या, पण कधी असा ते दरबार वगैरे असतो तिकडे गेलोच नाही.
हां.
पण तेव्हा बहिणीचा म्हणजे असं झालं, त्याच्यामुळे गेलो आम्ही.
अच्छा. हं. हां, हां, हां.
तिथून त्या दादांनी सेवा दिली.
प्रदीप दादांनी?
नाही नाही, इकडे ठाण्याच्याच मठात गेलेलो आम्ही.
अरे वाह! हां, हां.
हा, तर तिथे पण दरबार असतो गुरुवारचा.
अच्छा, अच्छा. हं.
तर ते तिकडच्या दादांनी सेवा दिली.
हां.
त्यांना विचार, माझ्या बहिणीला फक्त विचारला, तुम्ही कधी काही नवस वगैरे बोललेली का, असा थोडक्यातच.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि जास्त काही मोठी सेवा पण नाही दिली.
हां, हां.
मंगळवारी गणपतीच्या मंदिरात जाऊन गुळ खोबरा घेऊन आणि आपला हे दुर्वा शमी असतो ते, आणि एक त्याच्यावर सुपारी हे सगळं घेऊन जायचं.
हं, हं. हां, हां, हां.
अकरा मंगळवार फक्त सांगितलेला.
अच्छा. हां, हां.
अकरा मंगळवार तिला जायला पण लागलं नाही ताई.
हां.
तर म्हणजे स्वतःच आले ते भाऊ, म्हणजे जीजू आमचे, आणि तिला घेऊन सुद्धा गेले.
हां. अरे वाह! बघा.
हा, म्हणजे झाला थोडा वाद झाला आधी त्यांचा हे होता का यांना हे करू आपल्या म्हणजे घरचा तर थोडासा म्हणजे प्रॉब्लेमच.
<chuckles> असतंच ते.
हा.
हो.
आणि इकडे पण माझ्या घरी पण म्हणजे आम्ही, मी आणि माझ्या आईच असतो. भाऊ पण कोरोनामध्ये हे झाला आणि त्याच्या आधी बाबा एक्सपायर्ड झाले.
हां. अरे, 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 अरे!
असं. हा, तर त्यांना वाटलेला भाऊंना माझ्या का म्हणजे ताईच्या मिस्टरांना का यांची कोणाची बाजू आहे, म्हणजे यांची वीक बाजू आहे, तर आपण थोडासा त्रास देऊ.
हां. त्रास देऊ. फार बेकार लोकं ना?
हा तर हा तेच तर, म्हणजे सगळं माहिती असताना त्यांनी काय केलं, काकांच्या मुलांना बोलवलं, थोडी यांची बदनामी करू असं त्यांना वाटलेलं.
अय्या!
हा, तर त्यांनी स्वतःहूनच रात म्हणजे दुप सकाळी संध्याकाळच्या ताई आठ वाजल्यापासून ती लोकं आलेली इकडे, तर रात्रीचे बारा वाजले तरी.
हां.
आणि त्या म्हणजे स्वतः तो एकटाच माणूस, म्हणजे ताईचे मिस्टर आता ते एकटेच, त्यांचे बहीण भाऊ सगळे माझ्या ताईच्याच बाजूने, कारण त्यांना आवडलाच नव्हता भाऊंचं वागणं.
हां. हां.
हे असंच उगाच संशय घेणं येत.
हां.
आणि माझी बहीण तशी नाहीच आहे, ते त्यांची स्वतःच्या बहिणी पण सांगतात आणि भाऊ पण सांगतात का बाबा ती तशी नाहीये, तरी पण यांच्या मनात संशय लोकांचा ऐकून.
बघा. जॉब करतात का ते कुठे?
हा, जॉबलाच आहेत.
पण असं का ते बाहेर असलेला माणूस एकदा संशय मनात हे केला का किती काय सांगितलं तरी पण नाही.
हं. हो, हो. पण तुम्हाला सांगू का?
हा.
जो माणूस स्वतः शुद्ध नसतो ना तो दुसऱ्यावर संशय घ्यायला फार पटाईत असतो.
हा. हा ते तर आहेच आता ते सांगू शकत नाही याच्यात म्हणून नाहीतर सांगितलं असं तुम्हाला.
हां, तेच ना.
त्यांचा स्वतःचाच हे थोडा खराबच आहे पण आता संसार थोडी आता मुलगी हे करते तिची ग्रॅज्युएशन कंप्लीट झाली ह्या वयात त्या माणसाने असं भांडणं करून आता मुलगी लग्नाला आली.
बघा ना.
आणि त्यांना काय पडले तर यांची बदनामी करू असं.
वेडेपणा.
पण आम्ही पण म्हणजे या वेळेला घाबरलोच नाही का बाबा होईल ते होईल.
हो.
आई पण बोलली का नाही तू काय मागे राहायचं नाही आणि तू घाबरायचं पण नाही.
बरोबर आहे. नाही भक्कम राहायचं मुलींनी.
स्वामी आहे. हा मग तेच तर आई बोलली स्वामी आहेत आपल्या पाठीशी. आणि मग
आणि तुमच्या आईला खरं मानलं पाहिजे, की मुलीला साथ दिली त्यांनी.
हम्म हा.
त्यासाठी माझ्याकडनं खूप-खूप त्यांना धन्यवाद.
हम्म हा आई माझी तशीच आहे म्हणजे आहे आता वय पण खूप झालेलं आहे. टेन्शन तर एवढा आहे का सांगू शकत नाही.
हां.
म्हणजे भाऊ बाबा यांचं दुःख कारण ते बाबांना दीड वर्ष झाला आणि लगेचच भाऊचा कोरोनामध्ये हे झाला.
हां. अरे, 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 अरे!
आणि तो दुःख खूप मोठा होता आणि आमचा भाऊ एकटाच म्हणजे एकटाच होता. लग्न झालेलं आहे, मुलं आहेत, पण तरी पण शेवटी आपला भाऊ मुलगा जातो एकुलता एक.
अरे.
तर दुःख
आणि मग अ, त्यांच्या आता मुलांचं कोण बघतं मग?
आहेत म्हणजे पण ती इथे पण थोडं जमी याच्यावरून वादच आहेत. मग ती वहिनी पण वेगळी राहते आणि आम्ही पण वेगळे राहतो असं.
जमिनी. अच्छा.
मग ते त्यांना सगळं माहिती होतं त्या भाऊंना म्हणून त्यांना वाटलेलं काही या दोघी काय करतील, हिला काय सपोर्ट करतील असं त्यांना वाटलेलं.
अरे, अरे! हां, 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 हां. किती
पण
काय वृ
विचित्र म्हणजे वागणं होतं त्यांचं. आणि ते पहिल्यांदा आले त्यांना वाटलं का यांचीच बदनाम होईल बदनामी होईल.
अरे बापरे!
पण ते कोणाच्या ऐकण्याच्या मनस्थितीच काकांच्या मुलांना इकडे जमा केला, सगळा घरात तमाशा चालू.
हां, हां.
आठ वाजल्यापासून ते बारा एक वाजला तरी तो तमाशा चालूच.
अरे! हां, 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 हां.
त्याचा आईला पण टेन्शन होता पण आईला काकांच्या मुलांनी पण सांगितलं तू टेन्शन घेऊ नको.
अरे वाह!
हा सगळ्यांनी सपोर्ट केला. आणि मग नंतर पण काकांची मुलं रात्रीचा ते एक वाजता सगळा झाला त्याच्यानंतर पण काकांची मुलं आली.
हां. हां.
काका घाबरू नका तुम्ही जेवून घ्या. तर त्यांना पण समजलं नाही एवढा सगळा झाले तर कसा काय हे करतील.
बरोबर. हां, हां.
हा त्यांनी सपोर्ट केला मग स्वतःच नंतर हे करायला लागले दुसऱ्यांना कोणाकोणाला फोन करून तुम्ही सांगा तिला यायला, तुम्ही सांगा तिला यायला.
अच्छा. अच्छा.
हा आणि स्वतः आधी एकदम अशी अरेरावी दाखवली का काय मी करेन ना काय नाही यांचं असं.
हं.
मग नंतर हा पण स्वामी सेवेत एक खूप ताकद आहे म्हणजे एवढी ना का आपण इमॅजिन पण करू शकत नाही अशी.
हां. हो. खरं आहे, खरं आहे. मग काय सेवा केली होती ताई?
हा. अ सेवा फक्त एवढीच का मग अकरा मंगळवार सांगितलेले.
<coughs> हां. आणि तुम्ही ठाण्याच्या कुठल्या मठात गेलेला बोललात?
हा तिकडे गोड घोडबंदर रोडला आनंदनगरला येत मठ.
आनंदनगरला आहे?
हा घोडबंदर रोड.
अच्छा, म्हणजे कसं ठाण्याचे आपले भरपूर आहेत ना सेवेकरी.
हा हा तिकडे ना दरबार असतो ताई अ, गुरुवारचा.
मग त्यांना हं. आणि काय त्या दादांचं नाव?
अ, विकास दादा.
हो का?
हा, सेवा देतात आणि म्हणजे असं का त्यांचे अ, इथे म्हणजे स्वतः शंकर बाबांचा पण हे आहे तिथे, स्वामी आणि शंकर बाबा.
हो.
हा, पण आपल्या यांच्यासारखाच म्हणजे प्रदीप दादांच्या कशा तोंडातून निघालेला शब्द, तसा त्या दादांच्या तोंडातून निघालेला शब्द.
हो, हो, हो.
खूप अनुभव आले आम्हाला, एक ते दीड वर्षातच एवढे अनुभव आले का.
अरे बापरे! मग ते विकास दादांचे अजूनपर्यंत अनुभव नाही कोणी शेअर केले?
हम्म का- काय लोक घाबरत पण असतील असं असेल.
<chuckles>
काही काही शेअर करण्यासाठी हे करतात ना. तिथे आता आम्ही बघतो ना, आम- म्हणजे आ- त्यांचे अनुभव ऐकून अंगावर काटा येतोय ताई, एवढा म्हणजे कोणाकोणाचा हा सांगतात ना.
बरोबर. हां. हो. हां, हां.
तिथे आता रविवारचा तिथे अभिषेक असतो स्वामींचा, फळांचा फक्त हा.
अच्छा. हां.
फळांचा अभिषेक करतात तिथे दर रविवारी आणि याग वगैरे असतात.
अच्छा.
हा.
ओह!
हा, खूप छान हे म्हणजे तिथे पूर्ण रविवारचा दिवसभर तिथे सकाळपासून ते दुपारपर्यंत हे असतो.
हं, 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 हं.
त्याच्यानंतर मग भोजन सगळ्यांना अन्नदान ते असतो.
बापरे! मोठा आहे का मठ?
मठ छोटाच आहे, पण दादांचा मन खूप मोठा आहे.
हां. <chuckles> अरे वाह!
मठ एवढा छोटा आहे ना का ताई, गर्दी एवढी होते का म्हणजे सांगू शकत नाही एवढी.
अरे वाह!
हा, आता त्यांनी आपल्या इकडे म्हणजे भिवंडीमध्ये दुसरा मठ हे करायला घेतले.
वाह, वाह, वाह! हो?
हा, तिकडे वाड्या साईडला तुम्हाला माहिती असेल तर.
वाह! हां, हां. वाडा तर माहिती आहे ना.
वाड्या आ
वाडा, मोखाडा सगळं माहीत आहे मला.
हा हा हा, तिकडे मग तो त्यांना अस्नोली गाव आहे ना तिकडे मोठा मठ बांध हा, मग तिकडेच तो मठ बांधायला घेतली दुसरं.
हां, हां. अस्नोली पण माहिती आहे. मग इकडे पण कसं बघतील आणि तिकडे कसं बघतील?
ते करतात बरोबर ताई मॅनेज, आम्ही बघतो ना.
हां, हां, हां.
गुरुवारी पण संध्याकाळी ते हजर असतातच तिथे.
मग राहायला तिकडेच आहेत का ते ठाण्यात?
नाही नाही, इथे ठाण्यातच आता हा.
अच्छा.
ठाण्यामध्ये राहतात पण खूप हे करतात.
मग त्यांचा नंबर मिळू शकतो का आपल्या सेवेकरांना?
शंकर बाबांचा. हम्म, ते असे फोनवर नाही देत सेवा, तिकडेच जावं लागते.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, गुरुवारचा सकाळी असतो दरबार, नऊ वाजल्यापासून, नऊ साडेनऊ वाजल्यापासून असतो.
अच्छा, अच्छा. घोडबंदर रोडला
आनंदनगर डीमार्टच्या इकडे.
आनंदनगर डी-मार्ट अच्छा.
हा हा, तुम्हाला पाहिजे तर ऍड्रेस मी पाठवू शकते नंतर व्हॉट्सअपला.
खूप सुंदर. हां, पाठवा, पाठवा. चालेल.
हा, पण खूप खूप अनुभव आहेत.
पाठवा.
माझा स्वतःचा अनुभव आता दुसरा एक सांगते.
हां.
शंकर बाबांचं शंकरगीता पारायण केलं मी आता मागच्याच, म्हणजे तेव्हापासूनच मी अनुभव शेअर करायला हे करते तुम्हाला, आज करेन उद्या करेन.
अच्छा, हां. अरे बापरे! अच्छा, हां.
खूप खूप मोठा अनुभव म्हणजे आता मी तुम्हाला बोलली ना घरचे वाद होते थोडे वहिनीशी, तर तिने ना आमच्या काय केलेल्या घरपट्ट्या असतात ना या गोडाऊनच्या, त्या थांबवून ठेवलेल्या होत्या.
हं. हो, हो, हो. हां, हां, हां. अगो बाई!
ती देतच नव्हती. हा, एवढी भांडणं का सगळ्यांनी नातेवाईकांनी तिला समजावून झाला, गावातल्या लोकांनी पण ती काय ऐकायला तयार नव्हती.
हां, हां, हां.
कारण तिला म्हणजे कसा थोडा हे पॉलिटिकल सपोर्ट होता.
अरे बापरे!
हा, एवढा हे केला पण आम्ही म्हणजे सगळ्यांनी विश्वास देवावर ठेवला.
हं.
असं आम्ही हे करायचो, जे आपल्या नशिबाचा असेल ते आपल्याला मिळेल, काही हे नाही करायचं वाद.
बरोबर स्वामींवर.
म्हणजे लोक सांगायची का आईला का तुम्ही मग सगळं मुलींमध्ये आणि तिच्यामध्ये एकत्र असं हे करून टाका, समान हिस्से करून टाका.
हं.
पण आई नाही हे केला. आम्हाला म्हणजे बाबांनी दिलेलं तिला आवडलं नव्हतं मुलींना.
किती बेकार हो हे.
मग ज्या आईच्या उदरातनं आपला नवरा जन्माला आलाय, तर त्या मुली पण तिथल्याच ना?
हां, तर अ, त्याच्या
त्यांचा नाही का हक्क?
हां, मग तिला स्वतःला पण ताई म्हणजे असा स्वतःच्या माहेरून खूप मिळते. पण इकडे आम्हाला मुलींना दिलेलं तिला आवडलं नाही.
किती वाईट आहे ना हे विचार.
हां, मग सगळ्यांनी तिला समजावून झाला तरी पण ऐकत नव्हती.
हां.
तर आज अ, म्हणजे काल अचानक दुपारी फोन आला तिकडून आणि मी हे करून पंधराच दिवस झाले शंकरगीता पारायण आणि हे स्वामी चरित्र ही सेवा पण माझ्या रोजची असते.
हां. हं. अरे वाह!
आई पण आणि मी पण करते.
ते शंकर गीता कसे करता म्हणजे ताई?
आज शंकरगीता आपल्या ह्याच्यासारखाच गुरुचरित्र असतो आणि तिथे पाठीमागे दिलेला असतो. आपल्या गुरुचरित्राचे कसे पारायण किती अ, आज किती वाचायचे, उद्या किती, हां तसेच ते दिलेले असतात.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. मग ते किती दिवस केले तुम्ही ते?
सात दिवसाचा केला.
किती दिवस?
आपण किती पण एक दिवसाचा पण करू शकतो.
अच्छा.
अठराच आहेत त्याच्यात अध्याय.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, पण एक दिवसाचा पण, तीन दिवसाचा, पाच दिवसाचा आपल्या सोयीनुसार आपण करू शकतो.
हां, हां, हां.
असा पण मी सातच दिवसाचा केला.
हां.
तर त्यामध्येच मला आलेला अनुभव म्हणजे एक दिवस मला दुपारी साप दिसला घराच्या तिथे, आपल्या घराच्या इथे शंकराचं मंदिर आहे.
अरे बापरे! अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, तर तो साप असा एकदम शांत होता. तर मी मनातच काय बोलली, अ, शंकर बाबा जर तुम्हीच मला दर्शन दिला असेल तर तुम्ही आता या पारायणाच्या आधी परत मला दिसणार.
हां, हां. हं. <chuckles> अच्छा.
<chuckles> म्हणजे मनातच आला, आपले अनुभव ऐकते ना कधी पण दिवसभर ऐक हां, तर असं माझ्या मनात पण आला का आपण पण थोडासा म्हणजे आली लालच माझ्या मनात.
हो, हो, हो. बरं. हं. हां, हां, हां.
तर <chuckles> मी बोलली ना ताई, तर दुसऱ्याच दिवशी दुपारी मी मंदिर धुवत होती.
हं. हां.
तर अचानक तिथे साप आला. म्हणजे काही हे नसताना तोच साप, एक दिवस आधी दिसलेला तोच साप दुसऱ्या दिवशी पण.
बापरे! बापरे!
<chuckles> असं म्हणजे मला काही भीती वगैरे नाही वाटली.
हां, हां, हां.
पण दिसला ना तर मला एवढा आनंद झाला.
<chuckles>
<chuckles> का बाबा मी मनात जे आणला ते ते पण केलं.
पूर्ण केली इच्छा स्वामींनी.
हां, स्वामींनी केली पूर्ण.
हां.
अ, आणि त्याच्यानंतरच शेवटच्या दिवशी असं ते दिव्यात असं आपल्या दत्तांचा कसा त्रिमूर्तीचा हे असतो, ते आलेला सकाळी सकाळीच.
हो, हो, हो. अरे वाह!
हां, म्हणजे छान पारायणचा अनुभव मला खूप छान आला.
किती छान.
आणि लगेच आता एक काल पण असं पंधरा दिवस पण होत नाही तो पारायण करून, तर काल ते घरपट्ट्यांचा पण झाला आरामात.
हां, हां.
आज घरपट्ट्या आईच्या हातात पण भेटल्या.
काय अरे वाह!
हां, एक म्हणजे खूपच त्या पारायणाचा एवढा मला अनुभव आला ना.
किती छान. हां.
आणि अजून एक म्हणजे माझा मित्र आहे, त्याचं मी सांगते का त्याला काय झालेलं, त्याने एका माणसाला एका माणसाने ताई त्यांचे परस्पर पैसे हे केलेले, अकाउंटमधून काढलेले, एटीएमचा हे त्याच्याकडे होता ना मित्राकडे, माझ्या मित्राचा त्याच्या मित्राकडे होता.
हं. अच्छा. अरे बापरे! ओह! हं.
तर ते परस्पर पैसे काढले त्यांनी. आता नंतर मागणारच ना पैसे, आपले पैसे आहेत तर.
अरे! बरोबर, हो.
हां, तर तो काही देतच नाही देतच नाही. मग पोलीस कंप्लेंट झाली, तरी पण देत नाही.
हां.
तर तो घरी गेला, माझा मित्र होता तो त्याच्या मित्राच्या घरी गेला. तर तो मित्र त्याचा तिथे नव्हता, त्याची बायको होती तिथे.
हां, हां. हं, हं,
एक दिवस गेला, दोन दिवस गेला. नंतर त्या लोकांनी ना अशी डायरेक्ट चुकीचे आरोप लावले माझ्या मित्रावर.
हं. अरे, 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 अरे!
हां, याचेच पैसे असून पण अ, आरोप असे लावले का नाही हा हे करायला आलेला माझ्या बायकोजवळ ते करायला, म्हणजे डायरेक्ट रेपची केस टाकली त्या लोकांनी.
किती नालायक हो हे.
हां, पैसे त्याचेच होते आणि तू चोरून काढल्यासारखा केला ना.
खरं.
मग तू एकतर त्याला सांग का बाबा देतो मी का काय असं.
हं. हो ना, किती विचित्र लोकं आहेत हो आता.
हां, पण असा ना का या पारायणमध्ये म्हणजे मला पण वाटलं का बाबा याचा एवढा हालत बघून, म्हणजे तो स्वतः पण लॉसमध्ये गेलेला आहे बिझनेसमध्ये आणि त्याचाही असा झाला का तो पैशासाठी की एवढी मेहनत करतो आणि मग काहीच होत नाही.
हं. हं, हं. बरोबर.
तर मी असा म्हणजे हे केलेला का बाबा त्याचा त्याला जे त्यांनी योग्य केला नसेल, म्हणजे जर वाईट केलं नसेल तर त्याला योग्य न्याय मिळू द्या.
हं. बरोबर. खरं आहे, खरं.
हां, पण नंतर ना म्हणजे त्या लोकांनी पोलीस स्टेशनपर्यंत त्याला हे केला, पण अचानक त्याला पैसे काही मिळाले.
हां.
म्हणजे पोलिसांनी काय त्याला डायरेक्ट सांगितलं, एक तर तुझ्यावर आता ई एफ आय हे करू आम्ही रेपची, नाहीतर तू पैसे भर इथे.
हं. हां.
मग त्याच्याकडे काहीही नसताना सं- दुपारपर्यंत त्याच्याकडे पैसे आले आणि त्यांनी त्या पोलीस स्टेशनला भरले पैसे.
हं. म्हणजे यालाच भरायला लागले अजून.
हा, यालाच भरायला लागले, कारण त्या लोकांनी डायरेक्ट आता लेडीज लोकांचं जास्त हे होते ना, मग तिने तिचे कोणीतरी ओळखीचे होते पोलीस स्टेशनला.
बाई गं! हां, हां, हां.
हा तो मित्र तर मला बोलत होता का बाबा मला आता जर ही F I F I R केली या लोकांनी तर मला जीव देण्याशिवाय पर्याय नाही, कारण ही केस माझ्यावर मी कशी काय घेऊ, मी असं काही केलाच नाही तर.
हं. हो. बापरे!
मग तो तेच सांगत होता, एकतर मी आता जीवच देईन असं, तर मला पण असं खराब वाटलं ना का बाबा असं आहे काय.
बरोबर.
हा, तर मी म्हणजे हे केली का आता खरा काय बरं, मला तर माहिती आहे का हा तसं करणार नाही, पण शेवटी थोडासा हे झाला. मी स्वामींना सांगितलं का बाबा नाही असं जर ह्याच ह्याने काही केला नसेल तर त्याला बघा तुम्ही हे करा.
हां.
तर स्वामींनी त्याला म्हणजे पैशांचा हे केला ताई.
बरोबर.
अचानक त्याला तेवढे पैसे भेटले जेवढे तिथे पोलीस स्टेशनला भरायचे होते तेवढेच.
हो. अच्छा. हां, हां.
हा, म्हणजे एवढे मस्त, खूप छान अनुभव आले स्वामींच्या याच्यात.
<unintelligible> पण त्याचे पैसे नाही मिळाले ना अजून?
हा, नाही आता देणार आहेत ते पैसे पण.
देणार आहे?
हा, देणार आहेत, कारण मी विचारलं ना का बाबा तुझे पैसे देतील का नाही, तर तो बोलला का दे देतील म्हणून पोलिसांनी सांगितले त्याला.
हां. हां. अच्छा, अच्छा. हां.
हम्म हम्म.
किती बेकार हो.
हम्म, हा तेच म्हणजे आपलेच पैसे असून आणि मग हे लेडीजसाठी आपल्याला एवढा कायदाही असतो ना, त्याचा गैरवापर करतात ना, याचा वाईट वाटते.
आपणच चोर. खरं आहे, खरं आहे.
हा, आपण चांगल्यासाठी यूज करावं ना ते.
हो.
हा, नाही असं वाईट अ, कोणाला तरी फसवण्यासाठी त्याचा हे करावं असं चांगलं नाही ना.
<unintelligible> बरोबर आहे.
हम्म हम्म.
मी शेअर करते हां ताई.
हा चालेल. तो ऍड्रेस पाठवते हा ताई.
हां, श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
हां, पाठवा, पाठवा लगेच.
हा चालेल.
हं, श्री स्वामी समर्थ.
हम्म.